नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
हसत खेळत घर उद्ध्वस्त, बसच्या भीषण आगीत कुटुंब संपलं, आई वडिलांसह २ मुलांचा मृत्यू. आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यात शुक्रवारी पहाटे एक मोठी दुर्घटना घडली. एका खासगी बसला आग लागल्यानं 20 जणांचा मृत्यू झाला. कल्लूर विभागातील चिन्नाटेकूर जवळ हैदराबाद बंगळुरू महामार्गावर हा अपघात झाला. बस बंगळुरूहून हैदराबादला जात असताना अचानक भीषण आग लागली. काही वेळातच संपूर्ण बस जळून खाक झाली. या अपघातात नेल्लूर जिल्ह्यातील एका कुटुंबातील 4 सदस्यांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये पती, पत्नी आणि 2 निष्पाप मुलांचा समावेश आहे. मीडिया रिपोर्टनुसार व्ही कावेरी ट्रॅव्हल्स बसमध्ये प्रवास करणारे रमेश वय 37, त्यांची पत्नी अनुषा वय 32, मुलगा मनीष वय 12 आणि मुलगी मनीथवा वय 10 यांचा कुर्नूल बसला लागलेल्या आगीत मृत्यू झाला. रमेश गेल्या 15 वर्षापासून बंगळुरूमध्ये एका खासगी कंपनीत काम करत होते. ते त्यांच्या कुटुंबासह सहलीसाठी हैदराबादला गेले होते. हैदराबादहून परतत असताना कुर्नूल जिल्ह्यातील चिन्नाटेकूर इथं राष्ट्रीय महामार्ग 144 वर एका बाईकची बसची टक्कर झाली आणि अपघात झाला. या घटनेत 20 जण जिवंत जळाले, तर काही जणांनी खिडकीच्या काचा फोडून बसमधून उड्या मारत आपला जीव वाचवला. जखमींवर कुर्नूल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बसमध्ये 41 प्रवासी होते. आपत्कालीन दरवाजा तोडून सुमारे 12 प्रवासी बाहेर पडण्यात यशस्वी झाले, तर काही जण आगीत भाजले आणि नंतर त्यांचा मृत्यू झाला. कुर्नूलचे जिल्हाधिकारी डॉक्टर एसिरी यांनी सांगितले की हा अपघात पहाटे 3च्या दरम्यान घडला, जेव्हा बस एका बाईकला धडकली, ज्यामुळे इंधन गळती झाली आणि आग लागली. 41 प्रवाशांपैकी 21 प्रवाशांना सुरक्षितपणे वाचवण्यात आलं.